मंडळी नमस्कार, खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा, कारण का या खिलार शेतकरी शान परिवारमधून ज्या गोष्टी आपल्यापर्यंत प्रथम पोचणार आहेत तर त्या गोष्टीची शहानिशा प्रथम झाली पाहिजे आणि वास्तव शहाणपणा आला पाहिजे. तर या चित्रीकरणमधून परत एकदा महत्त्वाचा मी संदेश देतोय की माणसाचा जन्म परत नाही आणि हा या जन्मात ज्या काही गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत तर त्या गोष्टीची शहानिशा होण्यासाठी, करण्यासाठी, आत्मसात करून घेण्यासाठी प्रथम आपल्याला गुरु पाहिजे.
सावकाश चालवा. तिकडे जाऊन इकडे माघारी उद्या.
आणि तो गुरु कसा असावा की आज आपल्याला ज्या क्षेत्रात मोठं व्हायचं आहे किंवा ज्या क्षेत्रात सक्सेस व्हायचं आहे किंवा कमीत कमी चार माणसात राहायचं आहे, तर अशा क्षेत्रातला गुरु हा तळागाळातून घासून ग्राउंड लेवलला कष्ट केलेला असावा आणि तो कष्ट करत असताना त्या कष्टाचा फायदा हा जगाने सुद्धा घेतलेला असावा किंवा कळत नकळत त्या माणसाला सुद्धा माहीत नसावं की बाबा आपण कष्ट केले, मात्र ह्या कष्टाचा फायदा अफाट जगाला मिळू शकतो आणि जगाला भेटलेला आहे.
रस्त्यावर घ्या. चल तिकडं सर्जा
तर ह्या गोष्टीचा ताळमेळ घालणे किंवा शहानिशा करणे हे खूप अवघड आहे आणि हे ओळखणंसुद्धा खूप अवघड आहे.
घोड्याची चाल आणि ह्या वासराची चाल सारखीच.
म्हणून गुरुसुद्धा निवड करत असताना खूप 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 महत्त्वाचं आहे. तर खिलार दुनियेतून हा संदेश मी वारंवार का देतोय, तर खिलार दुनियेमध्ये पूर्वी शेतकरी म्हणा किंवा खिलार पालक म्हणा हे ओळखू येत होते की त्यांच्या दावणीतील, त्यांच्या घरातील, त्यांच्या अंगणातील काही गोष्टींमुळं. मात्र तेव्हा मीडिया नव्हता, जाहिरात नव्हती किंवा प्रचार प्रसार नव्हता. आणि अलीकडे भरपूर मीडिया, भरपूर प्रचार, भरपूर प्रसार, प्रत्येकाचं मार्गदर्शन, प्रत्येकाचं ज्ञान, ह्या गोष्टींची गर्दी झालेली आहे.
उभार देत, उभार द्या पटकनात, उभार द्या.
आणि ह्या गर्दीतून ओरिजिनल शोधणं खूप कठीण झालेलं आहे. कारण का एक मीडिया पार्टनर किंवा एक चॅनलचा मालक म्हणून मी सांगतोय की दररोज येणारे विषय आणि दररोज लोकांचा गोंधळ, भरपूर एवढे मीडिया चॅनल असूनसुद्धा. म्हणून आज वेळ आलेली आहे की बोलणारा माणूस, बोलणारा व्यक्ती आज म्हणजे ज्याला शब्द येत आहेत तोंडातून असा माणूस ओळखणे आणि त्यानंतर मग आपल्याला खिलार ओळखू येणार आहे.
हं, आता शांत उभार द्या, शांत उभार द्या आता. उभा हा, शांत हो, शांत उभारू द्या त्याला आता. शांत उभारल्या बैल दिसतो नीट.
तर खिलार दुनियेमध्ये आधी माणसं ओळखायला शिका आणि माणूस ओळखल्यानंतर मग तुम्हाला खिलार ओळखू येणार आहे.
घ्या पुढं.
ही सत्य परिस्थिती आहे. धन्यवाद.